नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी सोमवारी माझं पहिलं व्लॉग टाकलेलं आहे, तर तेका 3500पेक्षा जास्त व्ह्यूज आणि आपल्या यूट्यूब चॅनलला 200पेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेत. तर तुमचं असंच प्रेम आणि सपोर्ट कायम राहू दे. आणि त्या व्हिडिओ चांगले कमेंट दिलेले असत तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि आता भूक लागली आहे, तर बघूया आई नाश्ता काय बनवलेला. चला तर आईन आज नाश्त्याक मेंदूवडे बनवलेले आहेत, बघू शकता. तुमका चटणी जरा साईटीक दिसता, कारण माका भूक लागली खूप. तर व्हिडिओ बनवच्या आधी खाऊन घेतलेलं आहे. तर आता तुम्ही पण या. आता मी नाश्ता करून घेतोय, नंतर भेटूया. आपला नाश्ता तर करून झाला. तर आई विचार आज जेवण काय म्हणान. आई, जेवण काय?
आज असं बांगड्याची कढी, हे बघा.
आज बांगडे आहेत मस्त.
मिलिंद गेलेलो बाजारात, बांगडे आणले आणि चवळ्याची आमटी करूची आहे. तर आता वाटप असा बघा.
वाटप पण रेडी असा.
आणि आजचं बाबूचं दुसरं ब्लॉग. तर कालचं ज्यांनी ज्यांनी बघल्यानी तर कसं झालं तर सांगा. बऱ्याच जणांचे कमेंट आहेत, शिवमचं ब्लॉग मस्त झालं.
खूप चांगले चांगलेच कमेंट आहेत.
पर्सनली कॉल केल्याने, त्याच्याशिवाय पप्पांका पण फोन केल्याने मेसेज असत, काहीतरी शिवमचं ब्लॉग खूप छान झालं म्हणा. तर खूप मस्त वाटतं. आणि खरं सांगायचं म्हणजे न बोलणार, कधी न बोलणार इतकं अचानक एका दिवसातलं बदल म्हणजे बघा, माणसानं जर मनावर घेतलं तर काय करू शकता, याचा अगदी जिवंत उदाहरण हा. कारण कधी न बोलणार दिसणार माणूस स्वतःचा ब्लॉग चालू केला ना, तर खूप मस्त वाटतं.
आता वाटाप टाकून तर झाला.
मीठ टाकूया.
आता मासे टाकूचे रे उले.
मासे टाकूया. बांगडे कोणाकोणाक आवडतात सांगा.
कमेंट करून सांगा नक्कीच.
आणि आता सोला टाकली काय झाला.
तर आज माशा भाजूक नाही होत, फक्त आमटी केली हा.
थोडेच होते, सहाच बांगडे होते. परत काय आता खाल्ले नाही, रात्री काय मासे खाऊचे नाही, त्यापेक्षा म्हटलं आता कढईतलेच खावा, रात्री मग चिकन आणूया.
आता बघूया.
सोला टाकूया.
तर वाट बघूया कधी जाता ती. किचन मध्ये ते येईल आहे. थंयसर चवळ्याची आमटी तयार झालेली हा.
हे बघा, मी आपलो मसालो, हातचो मसालो.
आणि ह्या साईडीक माशाची आमटी हा.
माशाची कढी. हे पण आपला मसाला वापरून केलेली आहे. हे. चला.
तर आता
जास्त वेळ काढूया नको, जेवण खायला टाइम झाला.
जेवक भेटूया. सगळ्यांनी जेवक तर चालू केला. तर विचारा जेवण कसं झाला आता. कसं झालं आता जेवण?
जेवण एकदम जबरदस्त हा. आम्ही कढीचा आनंद घेतो आज आणि थोड्या वेळ व्हेज पण ट्राय करूया.
पप्पाने अजून चालू करूक नाही हा?
ते सगळे बसले.
बांगडो.
बांगडो.
बांगड्याची कढी.
दिव्या, जेवण कसा आला?
कढी मस्त आली.
कोणी गेली हा?
काय मी.
मनानच बरी आली.
आई काय करता याच्यात?
आई.
आई आता काय बारक्या प्लेटीत घेऊन जेवतो?
शिरोचा खाद्य तयार करता. ही ग्रेव्ही सरली हा.
ग्रेव्ही सरली, आता अंडा करून बघते खाता काय.
पप्पा, कसा आला सांगा.
पप्पा आता या भगव्या वस्त्र देव.
एक नंबर.
ध्यान धारणेक बसवचा.
आपण मला जेवूक बसूया, पण नंतर भेटूया.
नाही तर थंड जातला.
मासो बघ.
आपला जेवण तर झालेला, तर आता दिव्या कुडाक सोडूचा, तर जाऊन येतोय. आता मिलिंदची गाडी घेऊन जातलोय. आपलं हेल्मेट पण हा. आताच मी घराकडे येलोय, येता मी केस पण कापून येलोय. आता जाऊया, केस जरा धुवून घेऊया. तर आता चायचा टाइम झालेला, सगळेजण चाय पिऊक बसलेले आहेत. आणि सर आई बसली हा, दादा, मिलिंद.
वडापावचा आनंद घेतो आम्ही. मस्त.
तर आता इन कुडात ना वडापाव घेऊन येली हा.
आणि वड्यावर मिरची बघ अशी बेसनात लावून दिलेली आहे. भारी.
आमच्या इकडे एक फेमस फेमस स्पॉट असा म्हापसेकर तिट्यावरती वडापाव, तिकडे खूप फेमस असतात आणि फेमस असतात म्हणताय खूप जबरदस्त असतात आणि खूप फेमस स्पॉट असा. हे बघा, सांगूची गरज नाही. म्हापसेकर तिट्यावरती वडापाव म्हटलं का सगळ्यांका आपणच कळताला. कुडा पिंगोळीमध्ये आणि गणेश मंदिरा बाजूला लागानच.
जबरदस्त, एक नंबर. गर्दी मारण्याची असा.
जबरदस्त. गर्दी एवढी असताना की विचारूच ना काय, एकदम भयानक.
तर आता मस्त चाय आणि वडापाव खाऊन घेतोय, नंतर आपण भेटूया. तर काल घावणे सप्ताह गेलेलो आहे गौरव बरोबर, त्याचा मिनी ब्लॉग घेतलो हा इन्स्टा आणि यूट्यूबवर. तर आता बघूया आई जेवण काय करतात आजचा. आई, आज जेवण काय?
आता चिकन हा, हे बघा.
आज म्हणजे चिकन असा. तर काल सप्ताह केले तर गौरवान खाजा पण दिला.
दोन दोन खाज्याच्या पुरी आहेत.
दोन दोन.
एक विराज इलेलो बावीसून, बहिणीचो झील तो घेऊन येलो. त्यांची रात्री जत्रा आली बाबीची आणि ही घावनाळ्याची जत्रा. ह्या महिन्यात खाजाच खाजा कितक्या तरी घ्या.
तर 9:30 वाजले, जेवचा टाइम झालो. मी पाणी भरीसर सगळ्यांनी जोक चालू केलेला. तर आज चिकन आहे जेवणात.
पाणी भरचा काम, पाणी भरचा काम रोज बाबूच करता आणि त्याच्यामुळे आमचा जोपर्यंत स्टार्ट होतं जेवण तोपर्यंत तो पाणी
रोज काम असतं माझा.
आम्ही जर अर्धा जायचो तो बिचारा जेवू करतो.
भरून येतात.
आमची ठरलेली कामं. दिव्या भांडी हाडतला, मी जेवण वाढतलय. दिव्या भांडी उचलतला, बाबू सगळ्यांका पाणी भरतलो.
पाणी कांदो कापणे बाय.
हा, कांदो आणि पाणी ह्या बाबूचं काम असतं.
कारण बाबू आमच्या घरात सगळ्यात लहान हा, लहान माणसाचं काम पाणी भरणं.
तो आमचा अर्धा जेवण झालेला. म्हणजे तोच काम करता, तोच आमचा अर्धा जेवण झालेला असतं.
तर आज चिकन असून पप्पा मासे मासे भात जेवतो.
आम्ही उठातो बस. माका मासेच आवडतात.
मालवणी माणूस मासे भात.
चल आता तू पण जेव.
चिकन दाखव आमचा कसला जबरदस्त आहे.
हा बघ मला चिकन नाही बाबा, कसला जवळ बघ.
आपल्या मसाल्यातला.
हा बघा. पुढे दाखव.
हो, मालवणी भाजको मसालो.
तर आता मी जेवण घेते, भूक लागली आहे.
तुम्ही येवा, तुम्ही या.
नंतर भेटूया. तर आता जेवण झालेला, व्हिडिओ आता शेवट करत आहे. आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पेटवून टाका.